हाय हॅलो. तर मेंदूवडे गरमागरम असे मेंदूवडे कुणाकुणाला खायला आवडतात? जेवढे बाहेरून कुरकुरीत झालेत ना तेवढेच आतून मऊ झालेले आहेत मेंदूवडे. आणि 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्यासाठी आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी रात्रभर उडीद डाळ भिजत ठेवलेली आहे, धुवून व्यवस्थित भिजत घातलेली आहे आणि सकाळी उठून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. गरज असेल तरच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, नाही तर टाकायचं नाही. आणि मग अशी व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि आपले मेंदूवडे तळण्यासाठी व्यवस्थित झालं आहे का बघायला बॅटर ते थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघायचं. पाण्यामध्ये टाकलेलं जर बॅटर वरती येत असेल तर ओळखायचं की मेंदूवडे करण्यासाठी तयार आहे. लो टू मीडियममध्ये जेवढ्या आकारचे पाहिजे असेल तेवढं घेऊन ते व्यवस्थित तळून घ्यायचं. चला तर बाय.